शिक्षण मंत्र्यांवर भडकले नाथाभाऊ, शाळा आणि संस्थाचालकांच्या प्रश्नांवरून तारांकित प्रश्न, म्हणाले इमारती विकून टाका. राज्य सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे आणि पहिल्या दिवसांपासून विरोधकांनी सरकारला विविध मुद्द्यांवरून धारेवर धरलेलं आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधकांच्या प्रश्नांना सरकारकडून उत्तरे देण्यात येत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे वरिष्ठ नेते एकनाथ खडसे आज विधान परिषदेत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंवर चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळतंय आणि राज्यात चौदा हजार अनुदानित शाळांपैकी दहा हजार शाळांच्या इमारतींची दुरावस्था झालेली असून ते मोडकळीस आल्यासंदर्भातील तारांकित प्रश्न एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला आणि दुरावस्था झालेल्या शाळांच्या नवीन इमारतींच्या बांधकामासाठी सरकारकडे पैसे नसल्याची माहिती मिळताच एकनाथ खडसे सभागृहात आक्रमक झाले आणि यावेळी खडसेंकडून सरकार दिवाळखोरीत असल्याची टीका करत संस्थांच्या जमिनी आणि इमारती विकून टाका अशा शब्दात आपला संताप शिक्षण मंत्र्यांवर व्यक्त केला आहे. विधान परिषदेत बोलताना आमदार खडसे यांनी म्हटलेलं आहे की राज्यभरात अलीकडच्या कालखंडात पाहिलं तरी शिक्षण संस्था चालवायच्या कशा हा मोठा प्रश्न उभा आहे. राज्य सरकारकडून पूर्वीच्या कालखंडात जी मदत मिळत होती ती आता मिळत नाही. दोन हजार आठ पासून आतापर्यंत शंभर टक्के अनुदानित असलेले वेतनेतर अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही. पंधरा वर्ष झाली आहेत. शिक्षक भरतीच्या संदर्भात पोर्टलद्वारे माहिती भरण्याची परवानगी आता संस्थेला ठेवलेली नाही. लायब्ररीयन किंवा लॅब असिस्टंट भरण्याची सुद्धा तुम्ही परवानगी दिलेली नाही. शाळांमध्ये शिपाई देखील नाही. शाळेत झाडू कोणी मारायचा, चेअरमॅनने मारायचा की हेडमास्टरने मारायचा? लॅब असिस्टंटची तुम्ही एक जागा ठेवली आहे, तर शाळा तरी कशी चालवणार? शासनाकडे जर पैसे नाहीत तर अशा गोष्टी करता कशाला, असा जोरदार हल्लाबोल त्यांनी केलेला आहे.
तुमच्याकडे जर पैसे नाही तर आर टी ए सारखी योजना आणली कशाला? आत्ता हे बजेट सेशन आहे, किमान या बजेट सेशनमध्ये तर तुम्ही या सगळ्या प्रोव्हिजन केले आहे का? अठराशे अठराशे कोटी रुपये वर्षानुवर्ष जर तुम्ही देत असाल आणि तुमच्या तिजोरीमध्ये खडखडाट असेल तर कशासाठी अशा घोषणा करत राहता? विनाकारण मोठं नाव करायचं आहे, खिशात दाना आणि मला बाजीराव म्हणा, अशा स्वरूपाची स्थिती तुमची दिसते. माझा प्रश्न असा आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये तुम्ही जे वेतनेतर अनुदान देत होता त्याच धर्तीवर आता वेतनेतर अनुदान देणार का? शिक्षण संस्थांना शिक्षक भरतीच्या संदर्भात पवित्र पोर्टल केलं वगैरे, पण भरतीची परवानगी नाही, शिपाईची परवानगी नाही, अनुदान कुठलंही अनुदान नाही. आणि मग देखभाल दुरुस्ती कशी करायची, रंगरंगोटी कशी करायची, स्वच्छता कशी करायची, साध्या झाडू संस्था चालकांनी झाडू मारत बसायचं का? कशा रीत्यानं दुरुस्त्या करायच्या इमारतींच्या? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. एका बाजूला दर्जेदार शिक्षणाची तुम्ही अपेक्षा करत असताना त्या संस्थेवर जबाबदारी आहे. सारं म्हणतात त्या संस्थेने केलं पाहिजे, त्यांनी तो दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे आणि शासनाने फक्त पगार दिला पाहिजे, बाकी काही करता कामा नये, परीक्षा घेतल्या पाहिजे, एवढंच का? पूर्वीसारख्या अनुदानाच्या ज्या व्यवस्था होत्या त्या परत तुम्ही सुरू करणार आहात का? आणि पोर्टल बिर्टल बंद करावं. ज्या शिक्षण संस्थांना परवानगी कोणतं बिघडत आहे?
एक रुपया तुम्ही देणार नाही. शिक्षकां सगळे अधिकार तुम्ही संस्था चालकांचे काढून घेतले, सगळे अधिकार काढून घेतले. मगाशी तर एक वेळ मी मागणी केली होती सरकारला की या सगळ्या संस्था ताब्यात घेऊन टाका ना तुम्ही, आणि त्या बिल्डिंगाचे वगैरे पैसे देऊन टाका आम्हाला, सगळ्या इमारतींचे पैसे द्या, सगळ्या जमिनीचे पैसे आम्हाला देऊन टाका आणि सगळ्या शिक्षण संस्था तुम्ही चालवून टाका. कशासाठी करत राहत आहे? आणि मग या संदर्भामधल्या या व्यवस्था तुम्ही करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. निदान आता आहे बजेट सेशन आहे, बजेट अधिवेशन आहे, त्या बजेटमध्ये तरी या पैशांचे प्रोव्हिजन करून या साऱ्या शिक्षण संस्थांना पैसा जो उर्वरित आहे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून राहिलेला तो तरी तुम्ही देणार आहात का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी पहिलेच सांगितलं की जे काही आत्ताचे अस्तित्वातले नियम आहेत त्याप्रमाणे जे काही अनुदान देणं बाकी असतील ते लवकरात लवकर संबंधित संस्थांना कसे मिळतील त्या दृष्टिकोनातनं
किती पंधरा पंधरा वर्ष देत नाही, कशाला घोषणा करता हो? आरटीआय फारटीआय सांगत बसता, तुमच्या खिशात पैसे नाही, दिवाळखोर सरकार आहे.
शासन त्या ठिकाणी शासन त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करेल. सभापती महोदय, पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये जनहित याचिका आठ दोन हजार पंधरा यामध्ये माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने चोवीस सहा दोन हजार पंधराच्या आदेशान्वये शासन अनुदान देय असणाऱ्या संस्थातील शिक्षक भरतीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी व शिक्षकांची निवड गुणवत्तेच्या आधारे करून निवड प्रक्रिया पारदर्शी होण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना करावी असे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोर्टलच्या द्वारे भरती प्रगतीपथावर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. मला वाटतं की अठरा एकोणावीस हजार उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि खडसे साहेब, आता दुसराही पोर्टलचा टप्पा त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आपल्या माहितीतल्या जेवढ्या संस्थांमध्ये स्टाफ कमी असेल तर त्यांना त्याचं नोंदणी करायला सांगा, तेवढा स्टाफ त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण क्वालिटी शिक्षण असलेला स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल.